काय नाही उघडत? काय नाही उघडत? काय साठी लढू राहिली तू? काय साठी लढू राहिली? काय साठी लढू राहिली सांग पहिले. काय साठी लढू राहिली?
काय झालं? काय झालं?
काय झालं?
काय झालं सांग मले.
काय झालं?
काय झालं?
काय झालं सांग. काय म्हटलं?
आ
काय नाही उघडत?
शाळा शाळा उघडायला लावू काय? शाळा उघडायला लावू काय? सांग मग मला सांग. टीचरला फोन लावू काय? हा काय करायला लावू? शाळा उघडायला लावू काय? शाळेत जाशील का मग तू? शाळा उघडायला लावू टीचरले? कोण्या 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 टीचरनं बंद केली शाळा सांग मला. कोण्या टीचरनं केली बंद? नाव सांग त्या टीचरचं. बरं उघडायला लावू ना शाळा उद्यापासून? आरती मॅडमनं बंद केली काय शाळा? हा बरं बरं, आरती मॅडमला सांगू काय शाळा उघडाले का बाई? हा चाल मग, चाल फरच्या मॅडमच्या घरी जाऊ आपण. चाल चाल फरच्या मॅडमच्या घरी चालतं ना शाळा उघडाले? हा चल त्या मॅडमच्या घरी जाऊ आपण, फरच्या मॅडमच्या घरी चालतं ना? काय म्हणशील त्या मॅडमने? शाळा उघडा म्हणशील का मग? हा शाळेत जात जाशील ना? नाही तर
मैत्रिणींनो, बेमुदत संपाचा आज 34वा दिवस आहे. अंगणवाडीतील मुले अशा प्रकारे रडतायत, त्यांच्या पालकांचे फोन येत आहेत आणि अंगणवाडी ताईला पण काही असं मनातून वाटत नाही की मुलं असे रडायला हवे, पण काय करणार, अंगणवाडी ताईच्या पण काही समस्या आहेत, त्या पण मनातून
उघडायला सांगितल्या, त्यामुळे तुम्ही रेखाताई किल्ल्या द्या.
माझ्याकडे काय किल्ले नाही, संघटनेने किल्ल्या नेल्यात माझ्या.
रडता आहेत आणि हे कोणाला दिसते का?
आणि जोपर्यंत आमचा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही किल्ल्या देत नाही.
कुलूप तोडा म्हटल्यात की आम्हाला.
नाही, मी तोडून देणार नाही. मी इथंच उभं राहते. काय तोडतो तोडा.
कुलूप तोडून द्यायचं नाही आणि तुम्ही भ्यायचं नाही.
नाही, एक महिनाभर आम्ही सगळ्या संपात आता एक महिना
मॅडम किती पण सांगू द्या, ऑफिस किती पण सांगू दे, तुम्ही अजिबात भ्यायचं नाही.
संघटना पाठीशी आहे की
आम्ही सगळ्या तुमच्या पाठीशी आहोत, संघटना पाठीशी आहे.
संघटना आहे.
त्यामुळे तुम्ही संघटनेवर विश्वास ठेवा आणि आपले ज्या मागण्या आहेत त्या मान्य झाल्याशिवाय तुम्ही अजिबात अंगणवाडी उघडायचं नाही. खाऊ वाटप करायला सांगितलं तरी तो देखील करायचा नाही.
लेखी दिल्याशिवाय उघडायचंच नाही कोण.
तुम्ही ठामपणे राहायचं, तुम्ही भ्यायचं नाही.
आम्ही एक महिना राहिलो कशाला? आम्ही मोर्चा केलाय कशाला?
मॅडम आम्ही ठामपणे एवढा एवढ्या कमी पगारावर यांच्यापर्यंत आलोय कशाला?
आम्हाला नाही वेतन पाहिजे म्हणून आम्ही मोर्चा केला. तुम्ही जर आज उघडला असता का नाही तर सगळ्यांना का नाही उघडायची पाळी होती, म्हणून तुम्ही अजिबात उघडू देणार नाही आम्ही.
सगळ्यांना उघडायला लागल. अजिबात अजिबात आम्ही अंगणवाडी उघडू देणार नाही.
काय यांना कोण कामावर काही काढून टाकत नाही. तुम्हाला कोण कामावर काढून टाकत नाही.
संघटना तुमच्या पाठीशी आहे, तुम्हाला कुणीही काढू शकत नाही.
संघटना पूर्णपणे तुमच्या पाठीशी आहे, त्यामुळे तुम्ही ठाम राहा, तुम्ही भिवू नका.
त्यामुळे तुम्ही ठाम राहा. ठाम राहा. आणि बचत गट खाऊ आम्ही
आणि बचत गटाचा पण खाऊ वाटायचं नाही.
नाही, बचत गटाला पण
काय खाऊ करून देणार नाही.
हम सब हम सब हमारी युनियन, हमारी युनियन, आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
नाही कुणाच्या बापाचं
आहे आमच्या हक्काचं.
मानधन नको, कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी संघाचा,
वेतन आहे.
हम सब एक है, हम सब एक है, हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद. कोण म्हणताय देत नाही?
तुम्ही आता सांगायचं घेतल्याशिवाय राहत नाही. आम्ही अंगणवाडी उघडणार नाही म्हणून सांगा.
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा. बोला तुम्ही आता सांगा, तुम्ही सांगा की तुम्ही बोला
तुम्ही सांगा.
तुम्ही अंगणवाड्या उघडणार काय काय करणार?
आता काय करणार तुम्ही आम्हाला?
आम्ही काय अंगणवाड्या तुम्हाला उघडू देणार नाही.
आम्ही काय जबरदस्ती करत नाही.
आता काय ते तुम्ही आम्हाला सगळ्यांनी सांगायचं.
आम्ही उघडू तुम्हाला देणार नाही.
चौघी तीन उघडत राहा, आम्ही तिथं बसतो आणि तुम्ही अंगणवाड्या उघडून बसा.
का आपण
तसं अजिबात नाही चालणार. आम्हाला सगळ्यांना आपण एकजुटीने राहिलं तर काहीतरी आपला निर्णय लागणार आहे.
आम्ही ऑफिसला फोटो
मोठ्या म्हणा, आम्ही उघडत नाही.
सगळ्या महाराष्ट्रात बायका बसलेच कशाला अंगणवाड्या बंद करून?
सगळ्यांनी बंद केलेले आहे. तुम्ही किती दबाव आणला तरी उघडायच्या नाहीत अंगणवाड्या.
आणि आम्ही उघडू देणार नाही.
आणि खाऊ पण वाटप करायचं नाही, आम्ही देणार नाही.
आम्ही अंगणवाड्या उघडणार नाही म्हणून आज सांगा आम्हाला.
तुम्ही जरी उघडला तर आम्ही उघडू देणार नाही.
तुम्हाला उघडायचं अजिबात
आता तुम्ही एवढं सांगायला नाही उघडत म्हणायचं. एक महिना
100 रुपये घेऊन तुमचं एवढं सगळं भागताय का ते?
यांनी आता मोठ्या भेटलंय काय एवढ्यात आपलं काय भागतंय काय कुणाचं?
हा, एवढा पगार देते तर तुमचं भागताय का?
महागाई किती वाढली, ह्या पगारात काय येत आहे?
वाढली
मग
कामं किती वाढवून दिलेत शासनानं आपल्याला?
100 रुपयावर आमच्या बाहेर आपल्या त्या आणि आता जे पगार व्हायलाय तो नवीन तुम्ही आलाय बरोबर आहे.
वीसभर कामं दिल्यात आणि तीन तुकड्या टाकत्यात, तुकडा टाकल्यावानी.
कुत्र्याला भाकरी टाकल्यामुळे टाकतात प्रत्येक वेळेला. हे का आमचं हे झाले का?
हा,
आपल्याला कसली वागणूक देतात त्यांनी आपल्याला?
हक्काचे पैसे द्यायचे अजून दिले नाही.
शासनानं आपला विचार करेपर्यंत अजिबात
वागणूक आपल्याला शासन कसलं देत आहे? कामं कशी करून घेतात आपल्याकडनं?
बघता नाही.
आपली जागा सोडायची नाही.
जोपर्यंत मानधन द्याल त्यामध्ये होत नाही तर उघडायचं नाही अजिबात अंगणवाडी. पेन्सिल नाही, गॅजेट दिले नाही, काय दिले सांग?
काहीच नाही. सगळं आम्हाला पाहिजे.
100 रुपये बस आम्ही सगळ्या मान्य मागण्या झाल्याशिवाय उघडायचं नाही. मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही देत नाही.
तुम्ही आता विचार करून सांगा तुम्ही पण आम्हाला.
हे तुमचा विचार करून सांगा, चौकशी बोला.
तर आम्ही संप मिटूसपर्यंत आम्ही अंगणवाड्या उघडत नाही.
हा.
संपात आम्ही सहभागी आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
वाढत्या महागाईमध्ये अंगणवाडी ताईंना पण तुटपुंज्या मानधनामध्ये संसार चालवणे खूप कठीण होऊन बसले होते. त्यामुळे ताईला संपावर जावे लागले. आणि हे सरकारने जर भरघोस मानधन वाढवले असते, वेतन चालू केले असते तर अंगणवाडीला संपावर जायला काही कारणच नव्हते. परंतु सरकार अजूनही त्यावर काहीही पाऊल उचलत नाही.
नमस्कार मैत्रिणींनो, मी सरिता वाघमारे पुन्हा एकदा तुमचं Smart PreSchool Education या चॅनलवर स्वागत करते. सरकारने अजूनही त्यावर काही दखल घेतलेली नाही, त्यामुळे अंगणवाडी संपाला आता वेगळे वळण आले आहे.
तू काय बसू पाणी फेका तिकडे. मला पाणी नाही पाहिजे, जेवण नाही पाहिजे, काहीच नाही पाहिजे. मला फक्त पेन्शन पाहिजे, पेन्शन पाहिजे, पेन्शन पाहिजे.
मैत्रिणींनो, आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांपैकी काही अंगणवाडी कर्मचारी बरेच वर्षापासून सेवानिवृत्त झाले, परंतु त्यांना अजूनही पेन्शन मिळाले नाही. त्याबद्दल एका ताईंचा हा आवाज होता. त्या अंगणवाडी कर्मचारी ताईंनी त्यांची व्यथा आपल्या शब्दात रडून व्यक्त केली. अंगणवाडी कर्मचाऱ्यांपैकी बऱ्याच अंगणवाडी कर्मचारी अशा आहेत की त्या विधवा आहेत आणि स्वतःच्या भरोशावर त्यांना त्यांची फॅमिली पण चालवावी लागते, त्यांच्या फॅमिलींच्या गरजा पण भागवावे लागतात.
आणि वाढत्या सुशिक्षित बेकारीमुळे एवढ्या सुशिक्षित ताई आता anganwadi sevika आणि मदतनीस आहेत, तरी पण
सरकार यावर काही तोडगा काढत नाही आणि त्यामुळे 8 तारखेला आपण मोठ्या संख्येने आपापल्या जिल्ह्यात धरणे आंदोलन करणार आहे, ठिय्या आंदोलन करणार आहे. तिथे मुक्कामी राहायचं आहे, तर मोठ्या संख्येने जिल्हा स्तरावर धरणे आंदोलनाकरिता उपस्थित राहावे ही सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना विनंती. कारण की 8 तारीख ही मुख्य तारीख आहे, त्या दिवशी काहीतरी निर्णय लावायचा असेल तर मोठ्या संख्येने उपस्थित राहा. आपल्या मागण्या पूर्ण करण्याकरिता मोठ्या संख्येने हातभार लावा. जिल्हा स्तरावरून आपल्याला सर्वांना नोटीस येणार आहे आणि कुणाकुणाला आली पण आहे नोटीस, त्यावर आधारित व्हिडिओ होता तो. उद्यापासून तुम्ही तुमच्या अंगणवाड्या उघडा, परंतु कोणीही अंगणवाडी उघडायचं नाही आणि कोणीही उघडणार नाही, मला माहीत आहे. आपण उद्या मोठ्या संख्येने आपापल्या जिल्हा स्तरावर उपस्थित राहूया आणि कारण लढाई आपली जवळच्या टप्प्यात आहे, यशाच्या जवळच्या टप्प्यात आहे. त्यामुळे उद्या मोठ्या संख्येने जिल्हा स्तरावर धरणे आंदोलन करूया, लढूया आणि नक्कीच जिंकूया.
बस झालं.
टीचर शाळा कधी उघडता?
अंगणवाडी.
anganwadi कधी उघडता? Please teacher.
anganwadi उघडा.
anganwadi उघडा. आम्हाला बघत नाही आहे. anganwadi पक्कन उघडा. काजू टीचर पीटीच्या शाळा anganwadi कधी उघडता?
उघडणार रे बाळा, लवकरच अंगणवाडी उघडणार. सरकारला तुझी हाक ऐकू जावो आणि लवकर अंगणवाडी सुरू हो. आमच्या सर्व अंगणवाडी ताईंना व आमच्या चिमुकल्यांना न्याय मिळो. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.